रसिक मित्र हो, कुमार संगीत अकादमी देवास या संस्थेच्या वतीनं आपणा सर्वांचं आणि आपल्यापैकी प्रत्येकाचं अत्यंत मनःपूर्वक स्वागत. आजचा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी आमचे मित्र श्री पु ल देशपांडे हे या कार्यक्रमाची पूर्वपीठिका सादर करतील. पु ल देशपांड्यांना जे लोक जवळून ओळखतात त्यांना हे ठाऊकच आहे की त्यांची दोन दैवतं म्हणजे बाल गंधर्व आणि कुमार गंधर्व आहेत. तेव्हा त्यांनी आजच्या कार्यक्रमाची पूर्वपीठिका सादर करावी हे योग्यच आहे. तर आता मी श्री पु ल देशपांडे यांना ती पूर्वपीठिका प्रस्तुत करण्याविषयी विनंती करतो. पु ल देशपांडे.
रसिक बंधू आणि भगिनीनो, मला उमजलेले बालगंधर्व हा कुमार गंधर्वांचा कार्यक्रम काल रात्री ज्यावेळी शिवाजी मंदिरामध्ये झाला त्यावेळी माझ्याप्रमाणे इतर अनेकांना असं वाटलं की भारतीय संगीतामध्ये सुवर्णाक्षरांनी नोंदून ठेवावा अशा प्रकारचा काहीतरी एक अभूतपूर्व असा चमत्कार काल झाला असं असंख्य लोकांना वाटलं. याच्यात अनपेक्षित असं काहीही नव्हतं. बालगंधर्व आणि कुमार गंधर्व या दोघांची गायकी, त्यांचं व्यक्तिमत्व कलावंत म्हणून ज्यांना परिचित आहे त्यांना बालगंधर्वांची गायकी कुमार गंधर्व पेश करतायत हे कळल्याबरोबरच हा अभूतपूर्व चमत्कार होणार आहे हे सांगण्यासाठी कुठल्याही ज्योतिषाची आवश्यकता नव्हती. बालगंधर्व आणि कुमार गंधर्व ही दोन माझी दैवत आहेत असं आत्ताच आमचे मित्र राहुल बारपुते यांनी सांगितलं. खरोखरच दैवत आहेत असं मला स्वतःला वाटतं, कारण दोन्ही ठिकाणी मला स्वतःला काही एका दिव्यत्वाची प्रचिती झाल्यासारखं दरवेळी वाटत असतं. बालगंधर्व आणि त्यांची गाणी याविषयी काही मी बोलायला पाहिजे आपल्यासमोर असं नाही. इथे इतके रसिक जमलेले आहेत की त्यांच्यासमोर बालगंधर्वांच्या गायकीबद्दल मी मुद्दाम काही सांगणं म्हणजे एक तर आपल्या रसिकतेचा अपमान करण्यासारखं आहे आणि दुसरं म्हणजे माझ्यापेक्षाही कितीतरी तज्ज्ञ लोक बसलेले असताना जाहीर रीतीने इतकं अज्ञान प्रकट करण्याची काही आवश्यकता आहे असंही नाही.
परंतु मी आपल्या मनात जे काही विचार आहेत तेच कोणीतरी एकाने इथे बोलले पाहिजेत म्हणून बोलतो. बालगंधर्वांच्या पहिल्या पुण्यतिथीचा हा पर्वकाल आहे. अशा वेळेला निरनिराळ्या भक्तियुक्त अंतःकरणाच्या लोकांनी आपापल्या पद्धतीने त्यांना श्रद्धांजली वाहण्याचे कार्यक्रम योजलेले आहेत. परंतु मला असं वाटतं की केशवसुतांच्या बाबतीमध्ये गडकऱ्यांनी जे म्हटलं होतं की केशवसुत कसले मेले, केशवसुत गातची बसले, हे शंभर टक्के जर कोणाच्या बाबतीमध्ये खरं असेल तर मला असं वाटतं की राजहंस कसले गेले, राजहंस गातची बसले असं म्हणायला पाहिजे. बालगंधर्व हे अमर कुठे झालेले आहेत? तर बालगंधर्व हे गायनातच अमर झालेले आहेत. आमच्या भीमपलासात अमर झालेले आहेत, आमच्या मांडमध्ये अमर झालेले आहेत, आमच्या बागेश्रीमध्ये अमर झालेले आहेत. आमच्याकरता एकही गायक असा नाही की जो मांड, भीमपलास, बागेश्री गायला लागल्यानंतर बालगंधर्वांच्या वळणावरती जाणार नाही. एक तरुण गायिका एकदा थोडीशी बालगंधर्वांच्यावरती रुष्ट होऊन आली होती. मला म्हणाली, अरे बालगंधर्वांनी असं असं केलं. म्हटलं सोपा मार्ग आहे की याच्या पुढे ज्या वेळेला ही बालगंधर्वांची गाणी तू गाशील ना, तू एक सुद्धा त्यांची तान घेऊ नकोस. ते समोर मुळे दिसायलाच लागतात, तिथे गायकांना सांगायलाच नको. परंतु ह्या एका थोर कलावंताच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की अनवधानाने एक फार मोठा अन्याय झालेला आहे. आपण बालगंधर्वांचा गौरव कमी केला असं मला मुळीच म्हणायचं नाही, फार गौरव केला, आपल्याला जितकं वाटत होतं तितकं आपण केलं, अजूनही करतो आहोत. परंतु दरवेळेला भारतीय अभिजात संगीताच्या क्षेत्रामध्ये बालगंधर्वांचं स्थान हे अत्युच्च आहे. हे काही मोकळ्या मनाने भारतीय शास्त्रीय संगीत जाणणाऱ्या लोकांनी कुठे कबूल केल्याचं माझ्या तरी वाचनात आलेलं नाही आहे. हे असं का झालं मला अजूनही कळत नाही. मी अनेक वेळा सांगितलेलं आहे आणि पुन्हा पुन्हा सांगायचा मला कधीही कंटाळा येणार नाही की भारतीय संगीताच्या अभिजातत्वाविषयी फार गैरसमज आहेत आणि हारवा मोरा म्हटल्यानंतर ते क्लासिकल होतं आणि नाथा माझा म्हटल्यानंतर क्लासिकल होत नाही. ह्याच्यात काय गडबड आहे माझं मलाच अजून कळलेलं नाही. असं का व्हावं, ह्याचं असं का आपण समजतो? बहुतेक मला असं वाटतं की मी पुष्कळ वेळा सांगितलेली एक कोटी आहे ती पुन्हा करतो नाईलाज म्हणून, की पुष्कळांची समजूत क्लासिकल म्हणजे क्लासात जे शिकवतात ते झालेलं असल्यामुळे तिथले मास्तर आपण क्लासिकल गवई आहोत असं सिद्ध करायला हारवा मोरा शिकवतात आणि लाईट शिकवा म्हणून सांगितलं की नाथा माझा शिकवतो. नाथा माझा वगैरे ही लाईट नाही आहेत, ती फार अवघड गायकी आहे. ती अतिशय सोपी आहे दिसायला आणि सोपं हेच फार अवघड असतं हे मी आपल्याला काही सांगायला नको. ज्यावेळी जवळ मुद्दा नसतो त्यावेळी भाषण अत्यंत संस्कृत प्रचूर करावं लागतं. इसाप नीतीसारखी नवीन एक गोष्ट कोणीही लिहू शकला नाही चार ओळीची, कारण ते अत्यंत सोपं आहे, अत्यंत अवघड आहे. आता कुमार गंधर्व गाताना आपल्या लक्षामध्ये येईल की ठेके बदललेले दिसतील आपल्याला, काही चालीमध्ये थोडासा फरक झाल्यासारखा वाटेल. हा कुमार गंधर्वांनी केलेला फरक नाही आहे. मधल्या काळामध्ये बालगंधर्वांची गायकी स्वतःच्या गळ्यावरती चढवताना प्रत्येकाच्या गळ्याचा मगदूर निराळा असल्यामुळे प्रत्येकाने आपापल्या वळणाला साजेसं सोपसं ते करून ठेवल्यामुळे एखाद्या मूळ मूर्तीवरती भक्तिभावाने का होईना बराचसा शेंदूर फासावा आणि आतली मूर्ती न दिसता नुसता शेंदूरच दिसावा अशा प्रकारची अवस्था होते. भस्मलेपन फार व्हायला लागलं म्हणजे मूर्तीपेक्षा सुद्धा भस्माचं महत्व जास्त वाढतं. असंच पुष्कळ वेळेला शास्त्र शास्त्र या नावाखाली जे सुंदर ते शास्त्रीय नव्हे असं काही ते गैरसमज व्हायला लागतो, कारण लोकांना फक्त ते भस्म पाहायची सवय झालेली असते. अशा वेळेला एखादा मोहिनी वेशातला बालगंधर्व त्या भस्मासुरांचा नाश करून सौंदर्य म्हणजे काय आहे हे दाखवायला लागतं. बालगंधर्वांनी हे शास्त्रीय संगीतातलं सौंदर्य असं सहज उकलून दाखवलं. आपण आता ऐकणारच आहात. कुमार गंधर्व आपल्याला इतक्या तऱ्हेतऱ्हेनी ह्या शास्त्रीय संगीताची त्याची जातकुळी गंगोत्री कशी आहे दाखवतील. आपण सहज ते ओळखाल, आपण तज्ञ. आमच्या ह्या नाट्य संगीतामध्ये ख्याल आहेत, टप्पे आहेत, ठुमऱ्या आहेत, दादरे आहेत. शास्त्रीय संगीतातलं काय इथे आलेलं नाहीये. नाटकातला यमन हा मेकअप करून आलेला नसतो, तो खराच यमन असतो, जसा असतो तसा. त्यांनी काही निराळ्या मिशाविशा वगैरे काय लावलेलं नसतं, त्याला तेच नियम आहेत. फक्त आपल्या ऐकायचं कान बदलले. आपल्याला गवयानी दात होत खाल्ल्याशिवाय तो मुश्किल गातो असं वाटलं नाही. नारायणराव सहज गात होते आणि त्यांना किती कठीण होतं. अहो यदुमणी सदना आपण आता ऐकाल, इतका मुश्किल ठेका आहे. काहेरी ननदिया मारे बोल म्हणताना त्या गवयाची काय तिरपीट होते आपण पाहिलं असेल कदाचित. इथे तर बालगंधर्वांना तो रुक्मिणी म्हणून जी काही भूमिका ती ठेवायची आणि शास्त्रीय संगीताचे सगळे नियम पाळून ते यदुमणी म्हणायचं, अत्यंत अवघड काम ते त्यांनी केलं. कुमार गंधर्वांना एकाएकी काही असा साक्षात्कार झाला असं नाही. त्यांच्या परवानगीने मी त्यांच्या लहानपणातलीच गोष्ट सांगतो. कुमार गंधर्व मुंबईत प्रथम आले ते वयाच्या नवव्या वर्षी. आज त्यांचा मुकुल तिथे मुलगा बसलाय, तिथं कुटुंबाच आहे सौभाग्यवती कुमार गंधर्व कुमार, तो त्यांचा मुलगा, आमच्या वामनराव देशपांडेंचा मुलगा, त्याच्या एवढे असलेले आलेले आपले ते पुष्कळांनी पाहिलेलं असेल. जिना हॉलमध्ये जो पहिला कार्यक्रम झाला त्यावेळी पहिलं कौतुक त्यांचं हे झालं की हुबेहूब अब्दुल करीम खान सारखं गायले, हुबेहूब फैयाज खान साहेबांची नक्कल केली. एक नकला छान करणारा मुलगा म्हणून आला. आज कृपा करून असं समजू नका की जो जुना नकलांचा व्यवसाय आहे तो बालगंधर्वांच्या याच्यानिमित्त त्यांनी पुन्हा सुरू केलेला आहे, असं काही नाही. हसवण्याचा धंदा आमचा आहे, त्यांचा नाही. त्यांनी बालगंधर्वांची गायकी, पहिला संस्कार त्यांच्यावरती बालगंधर्वांच्या गायकीचा झाला. एक मजेदार गोष्ट सांगितली. कुमारांचे वडील हे उत्तम प्रकारचे गायक होते, जाणकार होते. त्यांच्या घरातच गाणं, त्यांच्या मातोश्रींना गाण्याची खूप आवड होती. भाऊ त्यांचे मोठे गात असत. आणि कुमारांच्या वडिलांनी हे लहान असताना हा मुलगा एकाएकी गायला लागला होती, त्यांना काय ऐकव, त्यांनी तातकरी दुहिता विनाशाची रेकॉर्ड नारायणराव बालगंधर्वांची सांगितली. आणि त्यांनी त्यांना सांगितलं की ह्याच्यामध्ये पहा बालगंधर्व खूप लपलेले आहेत, फार मजेदार तुला याच्यात गायकी दिसेल. हा तातकरी दुहिता विनाशा आपण त्यांच्याकडून ऐकाल त्यावेळी ते लक्षात येईल. ते त्यावेळी तसंच राहिलं होतं. पुढे कुमारांनी स्वतःची गायकी वाढवली, आपल्याला माहिती आहे. आणि गेल्या वर्षी अचानक काही महिन्यापूर्वी असेच गायला बसलेले असताना त्यांना काय सुचलं, नयने लाजवित म्हणायला सुरुवात केली. आणि त्यावेळी आमचा तरुण तबलावादक वसंतराव आचरेकर, की ज्यांना नारायणराव बालगंधर्वांची साथ करण्याचं दहा बारा वर्ष भाग्य लाभलं, त्यांच्या लक्षात आलं की ही गायकी ह्याला पचलेलीच आहे. आणि तेव्हापासून कुमारांच्या मागे त्यांनी धोसा लावायला सांगितलं, ते काही नाही चालायचं, तुम्ही एकदा संपूर्ण बालगंधर्व लोकांच्या पुढे पेश करा.
आणि त्यानंतर कुमार गंधर्वांनी त्याचा अभ्यास करायला सुरुवात केली. अभ्यास याचा अर्थ खरोखर अभ्यास. त्यांच्याकडे त्या गायकीच्या प्रत्येक स्वराचं नोटेशन केलेली एवढी बाडं भरलेली आहेत, मी स्वतः पाहिलेली आहे. सगळ्या रेकॉर्ड्स आणल्या, निरनिराळ्या काळात दिलेल्या रेकॉर्ड्समध्ये काय काय फरक पडला, ठेके कसे बदलले, जागा बारीक बारीक कशा बदलल्या, ह्याची नोटेशन्स केली, ती गळ्यावरती चढवली, रोज त्याचा रियाज केला, कुठे कुठे काय काय गमती करून ठेवलेल्या ती स्थानं पाहिली. आणि त्यांचं मत असं झालं की हा एक अत्यंत असामान्य दर्जाचा अभिजात संगीतातला गायक आहे. तो नाट्यसंगीत गाणारा, नाट्यसंगीत गाणारा, ललित संगीत गाणारा, असं करून त्याला आपण उगीच लेफ्ट हँडेड कॉम्प्लिमेंट दिलेलं आहे. हे अगदी चूक केलेलं आहे. आणि हा अभिजात गायक कसा होता हे दाखवण्याचं कार्य आपल्याला करायला पाहिजे असं त्यांच्या मनाने घेतलं. हा आमच्यामध्ये वावरणारा केवढा मोठा बालगंधर्व हा कलावंत, आम्हाला त्याचं हे मोठेपण दिसलं नाही, याचं दुःख, त्याच्या वेदनेपोटी हा कार्यक्रम आजचा निघालेला आहे. ही या कार्यक्रमातली अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की हा आमच्यात होता. मला त्या मीराबाईची ओळ आठवते की मीराबाई कृष्णाची वाट पाहत होती आणि अंगणात कृष्ण येऊनही गेला होता. त्यावेळी ती म्हणते की आये मेरे सजना फिर गए अंगना, मैं रही अभागन सोयरी. मी झोपलेले होते त्यावेळेला. अशा प्रकारचा आमचा समाज त्यावेळी ह्या बाजूला फक्त झोपला होता की अरे आमच्यातच हा फार थोर अभिजात संगीताचा गायक होता. केवळ तो मराठीमध्ये गायला लागल्याबरोबर आम्हाला वाटलं की हे क्लासिकल नाही, कारण या शब्दांचे अर्थ कळतात आपल्याला. गायली गायली एंडी एंडी म्हटल्यावर काही कळत नाही, त्या अर्थी ते क्लासिकल असलं पाहिजे. ज्याप्रमाणे दुर्बोध म्हणजे काहीतरी फार चांगलं असा गैरसमज असतो, तसं झालं होतं ते. तर ते एकूण जावं म्हणून हा एक केलेला फार सुंदर असामान्य प्रयोग आहे. या प्रयोगाची तुलना किंवा ह्या एका संगीताच्या गायकीच्या नवीन रीतीने पेश करण्याची तुलना मी एकाच महाराष्ट्रात घडलेल्या गोष्टीशी करू शकेन. माझी जर अतिशयोक्ती असेल तर माझ्या भक्तिभावाला आपण क्षमा करा. मला असं वाटतं की ज्ञानेश्वरांनी जसं एकनाथांच्या स्वप्नात येऊन त्यांना सांगितलं की अजान वृक्षाची मुळी माझ्या गळ्याला लागायला लागलेली आहे, माझ्या ज्ञानेश्वरीमध्ये चुकीचे पाठ शिरलेले आहेत, ते स्वच्छ कर आणि लोकांच्या समोर चांगली ज्ञानेश्वरी ठेव, हा जसा साक्षात्कार झाला तसंच मला वाटतं की मधल्या अनेक वर्षामध्ये बालगंधर्वांच्या गायकीवरती चुकीचे अनेक संस्कार मोठ्या इनोसंटली झालेले, मुद्दाम कोणी केलेले असं नाही. प्रत्येकजण आपण सगळेच गंधर्वांची गाणी गाणारे लोक आहोत आपापल्या मगदुराप्रमाणे. तर ते जे संस्कार झालेले ते जावे, ते धुवून आपण शुद्ध त्या स्वरूपातली सुरेख गायकी काय होती हे दाखवण्यासाठी एका महान कलाकाराला दुसऱ्या तितक्याच महान कलाकारांनी दिलेली ही मानवंदना आहे असं मी या कार्यक्रमाला समजतो. हा एक नवा झालेला साक्षात्कार आहे आणि हा आनंद आम्ही काल रात्री घेतला, आपण आता घेणार आहात. मी कशासाठी मध्ये उगीच उभं राहायचं, परंतु मला बोलत बोलल्याशिवाय राहवलं नाही. आजच्या या पुण्यतिथीच्या पर्वकालामध्ये हे सगळे जे कलावंत आहेत, आमचे गोविंदराव पटवर्धन आपल्या सगळ्यांच्या परिचयाचे लोक आहेत, त्यांची कोणाचीच ओळख करून देण्याची आवश्यकता नाही आहे. कुमारचा मुलगा मी सांगितलं त्याप्रमाणे, पत्नी त्यांच्या, हे वामन देशपांडेंचा मुलगा आणि हा वसंत आचरेकर आमचा पठ्ठ्या की ज्यांनी हे मागे लावून हा कार्यक्रम उभा केला सगळा. यांना ही सुरांची श्रद्धांजली.
बालगंधर्वांनी जी सुरनदी सुरू केली, ज्याची परिक्रमा कुमार गंधर्वांनी करून हे सगळं गोळा केलं आणि हे संचित त्यांनी आपल्या पुढे आणलंय. तपसिद्धीच्या तपश्चर्येचं एक फळ आपल्या पुढे असं उभं केलेलं आहे, त्याचा स्वीकार करायला आणि हे शेवटी इदं नमम ह्या भावनेने बालगंधर्वांच्या स्मृतीच्या चरणी अर्पण आम्ही करणार आहोत. तर ते त्यांनी करावं, आपला कार्यक्रम सुरू करावा अशा आपल्या सर्वांच्या तर्फे मी त्यांना विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो.